नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशी पिकामध्ये जी काही पातेगळ होत आहे ती पातेगळ होण्याची कारणे, त्याचबरोबर ते पातेगळ होऊ नये म्हणून कुठकुठल्या कोणकोणत्या उपाययोजना करायच्या याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये सलग जो काही पाऊस झालेला आहे, सलग पाऊस पडल्यामुळे बोंडामध्ये जे काही फूल आहे ते फुलामध्ये पाणी शिरलं, त्याचबरोबर पात्यामध्ये पाणी शिरलं आणि ते फूल बोंडाला चिटकल्यामुळे तिथे बुरशीचा प्रादुर्भाव झाला आणि ते पाते गळून पडलेलं आहे. त्याचबरोबर दुसरं कारण आहे ते म्हणजे ढगाळ वातावरण. सतत कंटिन्यू ढगाळ वातावरण राहिल्यामुळे प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावली, म्हणजेच अन्ननिर्मिती होऊ शकत नाही आणि पुरेशी अन्ननिर्मिती न झाल्यामुळे सर्व पात्यांचं पोषण होऊ शकत नाही. जर उदाहरणार्थ आपल्या कपाशी पिकामध्ये जर 50 पाते लागलेले असतील तर 40च पाते आपलं कपाशीचं पीक पोसू शकतं आहे, त्यालाच पुरेसा अन्नद्रव्याचा पुरवठा होतोय आणि 10 पातेही गळून जात आहेत. त्याच्यामुळे पुरेसा NPKचा पुरवठा म्हणजे योग्य असं रासायनिक खताचा सप्लाय, त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्ये म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट असो, कॅल्शियम असो यांचा पुरवठा आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा एकात्मिक व्यवस्थापन करणं आपल्याला तिथं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला टाटा बहार नवीन फुल निर्मितीसाठी टाटा बहार 40 मिली प्रति 15 लिटर पंप वापरायचा आहे की जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त पातेधारणा, फुलधारणा होईल आणि पिकाचा ताण सहन करण्याची शक्ती वाढेल. अशा पद्धतीने आपल्याला टाटा बहारचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या कपाशी पिकामध्ये 05234चा वापर करायचा आहे. ज्यावेळेस पातेधारणा होत असते त्यावेळेस 05234ची गरज असते, जेणेकरून पिकाला फॉस्फरस आणि पोटॅशची जी काही उपलब्धता आहे ती होईल आणि त्याचं प्रमाण वापरायचं आहे 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप. आणि म्हणून शेतकरी मित्रांनो, आपल्याला याचासुद्धा वापर करायचा आहे. त्याचबरोबर पातेगळ होण्याचं अजून कोणतं कारण आहे? जर जास्त दाटण झाली, तुमचं कपाशीचं पीक जास्त वाढलं तर पुरेसा सूर्यप्रकाश आपल्या कपाशी पिकामध्ये पोहोचत नाही आणि पुरेसा सूर्यप्रकाश न पोहोचल्यामुळे अन्ननिर्मितीची प्रक्रिया मंदावते. त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण आणि अन्ननिर्मिती हा एकच भाग आहे, तर त्याची प्रक्रिया मंदावल्यामुळे पुरेसा न्यूट्रियंटचा पुरवठा पात्यांना होत नाही आणि पातेगळी होत असते. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपलं कपाशीचं पीक जर जास्त वाढलं, जास्त दाटण झाली तर शेंडा खुडणं अतिशय महत्त्वाचं आहे. शेंडा खुडल्यामुळे न्यूट्रियंटचा पुरवठा वरच्या भागात न होता इतर पात्यांना, इतर फांद्यांना होऊन तुमची कैरीची साईज वाढण्यासाठी, त्याचबरोबर पात्यांना अन्नद्रव्याचा पुरवठा होण्यास मदत होते आणि पातेगळसुद्धा थांबते. आणि म्हणून त्वरित आपल्या कपाशीचा शेंडा हा खुडला गेला पाहिजे. त्याचबरोबर आपण जर जास्त हाईट होत असेल, म्हणजे 5 फुटापेक्षा जर आपली हाईट वाढली असेल तर आपण चमत्कार किंवा लिहोसिन यासारख्या PGRचा वापर करू शकतो. त्यासाठी 20 ते 25 मिली प्रति 15 लिटर पंप त्याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण या गोष्टी फॉलो केल्या तर निश्चितच पातेगळ कमी होण्यास मदत होईल आणि आपलं कपाशीचं पीक हे जास्तीत जास्त उत्पादन घेण्यास आपण सक्षम ठरू शकतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, आपली एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिलेली आहे, ते म्हणजे आपल्या कपाशी पिकामध्ये बोरांचा वापर अतिशय महत्त्वाचा आहे. बोरांचा वापर केल्यामुळे शेतकरी मित्रांनो, फुल निर्मितीसाठी जे काही एन्झाईम्स लागतात, प्रोटीन्स लागतात, त्याचा पुरवठा बोरांमधून होत असतो आणि म्हणून 20 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप वापरून आपणाला बोरांची फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी अतिशय महत्त्वाची आहे. अशा पद्धतीने आपण जर या उपाययोजना फॉलो केल्या तर निश्चितच पातेगळ कमी होण्यास मदत होईल. धन्यवाद.